नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर मुंबईत 3 मार्चला मोठा महामोर्चा होणार आहे आणि खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. म्हणजे जवळपास 1 ते 1.5 लाख जे अंगणवाडी कर्मचारी आहेत ते या महामोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर हा मोर्चा होणार आहे आणि त्यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत याबद्दलचा आपला आज विषय आहे. प्रमुख मागण्या आपण जाणून घेऊया आणि सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधित व्हिडिओ, त्याचबरोबर शासन आदेश, शासन निर्णय, त्याचबरोबर जे शासकीय योजना असतील विविध अलग अलग त्यांचेसुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर पहा, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन लाडकी बहीण योजनेच्या पात्र अर्जांची पडताळणी करणार आहेत. लाडकी बहिणींच्या घरी चारचाकी गाडी असेल तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभ सोडावा लागणार आहे. याच दरम्यान अंगणवाडी सेविकांनी सरकारकडे 4 मागण्यांवरून मागण्या करत त्या मान्य न केल्यास लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणाचं काम करणार नाही असा इशारा दिला आहे. त्याचबरोबर 3 मार्च रोजी मुंबईत विधानसभेवर मोर्चा काढणार असल्याचा इशाराही अमरावती अंगणवाडी सेविकांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने लाभार्थी महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी सुरू केली आहे. यासाठी सरकार अपात्र महिलांनी आपले अर्ज मागे घेण्याचे आवाहन करत आहे. आता सरकारने या अर्जांची छाननी प्रक्रियेला वेग दिला आहे. अमरावतीच्या महिला बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर आज अमरावती जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढला होता. यावेळी महिला बाल कल्याण कार्यालयासमोरील रस्ता महिलांनी अडवला. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास लाडकी बहीण योजनेच्या कामावर अंगणवाडी सेविका बहिष्कार घालतील असा इशारा सेविकांनी दिला आहे. तर पहा काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या. लाडकी बहीण योजना सर्वेचे प्रतिफॉर्म 50 रुपये देणे, अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि ग्रॅज्युटी देणे, सर्व भत्ते वेळेवर देणे, लाडकी बहीण योजनेमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देण्याची मागणी, अंगणवाडी उघडण्याची वेळ जिल्हाभरात सारखीच ठेवावी, अशा मागण्या अंगणवाडी सेविकांनी केल्या आहेत. राज्यातील सुमारे 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. यामध्ये निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांची संख्या अधिक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिला व बाल कल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई खूप मोठं धरणं आंदोलन आता मुंबईच्या आझाद मैदानावर होणार आहे. 3 मार्च 2025ला आझाद मैदानावर मुंबईच्या हे धरणे आंदोलन होणार आहे. तर मागण्या तुम्ही ऐकल्या असतीलच. ग्रॅज्युटी देणे, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देणे, त्याचबरोबर पेन्शन लागू करणे, त्याचबरोबर इतरही जे भत्ते आहेत ते वेळेवर देणे, अन्यथा आम्ही लाडकी बहीण योजनेचे सर्वेचे काम करणार नाही आहेत, असा इशारासुद्धा त्यांनी सरकारला दिला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.